तुमचं जे काही प्रेम आहे, तुमचं जे काही एकंदरीत मदत असते ते बघितलं तर माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना हत्तीचं बळ त्या ठिकाणी मिळतं. त्याच्यामुळं एकंदरीतच मी ज्यावेळेस सभागृहामध्ये गेलो, एक लाखाच्या पुढं कोण कोण निवडून गेलं त्याच्या याद्या आल्या, त्याच्या याद्यामध्ये बारामतीचा लोकप्रतिनिधी अजित पवारचं पण नाव त्या ठिकाणी होतं. त्याच्यामुळे आमची पण छाती त्या ठिकाणी फुगते. आता छातीच्या ऐवजी पोट जास्त, पण छाती फुगते आणि एक समाधान वाटतं आणि त्याच्यात आणखी हुरूप येतो, नाही आपण केलं पाहिजे. आज देखील काही इंडस्ट्री आणण्याचं काम, आज देखील माझ्या तरुण तरुणींच्या करता रोजगार निर्माण करण्याचं काम, आज देखील वेगवेगळ्या संस्थांच्या मध्ये ज्या जागा राहिल्या मोकळ्या रिक्त त्या जागा भरण्याचं काम, त्याच्यामध्ये आज देखील वेगवेगळ्या प्रकारे राज्य सरकारमध्ये ज्या महत्वाच्या जागा भरणं गरजेचंच आहे त्या देखील जागा भरण्याच्या बद्दलचं नियोजन त्या बाबतीमध्ये करणं, या सगळ्या गोष्टी आपण करायचं ठरवलेलं आहे. आणि त्याच्यामुळं आपण काही काळजी करू नका. आजचा हा तुम्हा बारामतीकरांचा आज आपला लग्नाची तीथ असताना देखील आपण ज्या पद्धतीनं जमला आहे आणि इथं येताना कुणालाही पाचशे रुपये देऊन आणलेलं नाही, सगळे स्वखुशीने त्या ठिकाणी आलेले आहेत. त्याच्यामुळं मला कवी सुरेश भटांची एक कविता आठवते, त्या माझ्या मनातल्या भावना त्यातल्या फक्त चार ओळी आज तुमच्या समोर त्या ठिकाणी सादर कर सादर करतो. रोखण्यास वाट माझी वादळे होती आतुर, डोळ्यात जरी गेली धूळ, थांबण्यास उसंत नाही, येतील वादळे खेटले खेटेल तुफान, तरी वाट चालतो अडथळ्यांना भिवून, अडखळणे पावलांना पसंत नाही, थांबलो नाही थांबणार नाही. महाराष्ट्र त्या ठिकाणी सतत आता पुढे वेगाने जात राहील, त्याबद्दल आपण काही काळजी करू नका. हे करत असताना सर्व घटकांना आपल्याला सोबत घेऊन जायचंय. पक्षाची वाटचाल ही सर्व जाती, धर्म, पंथ, प्रांत, भाषा, नागरिकांच्या सोबत विकासाच्या वाटेवर आपल्याला न्यायची आहे. काही लोकांनी आज मंत्रिमंडळामध्ये ज्यावेळेस आपण नावं दिली त्याच्यामध्ये काही मान्यवरांना थोडंसं थांबायला सांगितलं तर काहींनी रोष व्यक्त केला.